जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मी चाललो चैत्यभूमीला. आता मुंबईला आलो आहे. सकाळी सकाळी सात वाजता पोहोचलो. तर मी म्हटलं चल म्हटलं आता आपण गाणी जराशी बाबासाहेबाचं दर्शन घेऊन घ्या, आलो तरच, बरोबर नाही काय? कारण मुंबईला आलो तर बाबासाहेबांना तर भेटावंच लागच ना, कारण आपल्या बापाची <coughs> इथे समाधी आहे, त्या कारणामुळं तिथं तर जावंच लागेल ना. कारण आपल्या बापाला भेटलो नाही तर माणसाला कसं तरी वाटते ना, कारण मुंबईत आलो आणि बापालाच भेटलो नाही आपल्या, त्या कारणामुळं बापाला भेटायला चाललो आम्ही. बघू शकते निलेश बैले आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. आणि चाललो आम्ही, समोरच चैत्यभूमी आहे, दाखवतो पूर्ण चैत्यभूमी तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ बघा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरायचं नाही. यूट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. यांचं पण चॅनल आहे निलेश बैले म्हणून, त्यांच्या पण चॅनलला सर्च करायचं यूट्यूबला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण लवकरात लवकर आम्ही आता चैत्यभूमीला पोहोचणार आहे. आणि मुंबई पण पूर्ण दाखवतो तुम्हाला कसं आहे. हो, मुंबई माझ्यासाठी अंजान आहे, तुमच्यासाठी चांगली आहे, पण कसं असते ते आज मुंबई दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीची आहे, काय आहे. आणि बाबासाहेबाचं समाधीचं पण दर्शन देतो तुम्हाला, कारण आपण आलो चैत्यभूमीला मन चित्त करण्यासाठी, मन शांत करण्यासाठी, कारण मन शांत केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे, बरोबर नाही का? त्या कारणामुळं बघा
कधीतरी आपला फ्री टाइमला.
बघितलं काय? हे बघा चैत्यभूमी, बघितलं? पूर्ण दाखवतो तुम्हाला. हे बघा ट्रॅफिक बघा, थांबल्या गाड्या इथं, तिकडून पण थांबल्या. फास्ट चला लागते, लागलेला ओला लागल्या बघा, गाड्या चालू झाल्या बघा. तर आता फास्ट चाललो असतो तर थांबला, थांबा नसतं लागलं, आता थांबा लागून राहिलो बघा. तेव्हा भली गाडी मागे येऊन राहिली ते लावावाली. चला, लय ट्रॉफिक आहे इथं, ट्रॉफिक भरपूर आहे, त्या कारणामुळं बरोबर पाहा लागते मुंबईत. आता कोणी उडू टाकन आपल्याला, आहे नाही काय? शेतकऱ्याचा लेकरू आहे. आता लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब कर. चैत्यभूमी दाखवत आहे तुला मी आता, बाबासाहेबाचं दर्शन, बाबासाहेबांच्या समाधीचं दर्शन आणि पूर्ण चैत्यभूमी दाखवत आहे. चैत्यभूमीमध्ये बाबासाहेबांचे बघा. चला मग दाखवतो तुम्हाला चैत्यभूमी. बघू शकता चैत्यभूमीला आलेलो आहे. हे चैत्यभूमी बघा, आलो आहे चैत्यभूमीला, बघू शकता. आणि इथं सफाई कामगार हे ते भरपूर आहे बघा. आणि इथं ज्योत जळून राहिली, ज्योत. तर नवीन वर्षानिमित्त मुंबईला आलेलो आहे, तर बाबासाहेबांचं दर्शन तर घ्यावंच लागेल ना. आणि ज्योत जळून राहिली, बघू शकता. ज्योत बघा, ज्योत बघितलं काय? ज्योत बघा कशी जळून राहिली. पूर्ण व्हिडिओ बघायचा, कारण लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बापाची <clears throat> समाधी आहे इथं आणि बापाची ज्योत अखंड ज्योत आहे, कायची शांततेचं प्रतीक आहे चित्त मनाने. आणि बघू शकता तुम्ही, ज्योत जळून राहिली आणि आजूबाजून समुद्र, समुद्र मोठा जात समुद्र आहे बघा, समुद्र समुद्र आहे. आणि बघू शकता तुम्ही, समुद्र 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 पक्षाच्या थवथवा उडत आहे. बघा, बघू शकता, लाटा बघा कशा करत आहे समुद्राच्या. बघितलं काय? बघा, मी आहे चैत्यभूमीला बाबासाहेबांच्या दर्शनाला आलेलो आहे. तर मित्रांनो, चैत्यभूमी पूर्ण दाखवतो, बाबासाहेबांचं पण दर्शन कर करायला लावतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका बाबासाहेबांचं. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, फेसबुकवर फॉलो करायला विसरायचं नाही. बघू शकता चैत्य बघा, बघा नदी बघा, समुद्र, नदी काय लय समुद्र होय. आणि समुद्राच्या लाटा बघा कसा उसळत आहे, बघितलं ना?
आता चाललो आम्ही दर्शनाला बाबांच्या. बघा आजूबाजूला स्टॉल ओपन झालेले आहे. हा तर बघा आता आम्ही काढतो इथं चपला.
तुला मी सांगू राहिलो
हम्म कोण होते?
काय कोणी असेल ना आम्हाला.
चला काढला भाऊ चपला. आम्ही आता चपला काढल्या. स्टॉल बघा. चाललो भाऊ आता मी दर्शनाले. बघू शकता आम्ही आलो आहे चैत्यभूमीत आणि बघा पूर्ण दाखवतो तुम्हाला मी. बघायला विसरू नका, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरायचं नाही, कारण आपण चैत्यभूमीला आलेलो आहे. बघा बघितलं, अंदर तर व्हिडिओ काढता येत नाही, कारण कसं आहे व्हिडिओ काढता येत नाही अंदर. त्या कारणामुळे आपण काही समाधीपाशी बाबासाहेबांचा व्हिडिओ काढू शकत नाही, आपण बाहेर काढू शकतो फक्त. आणि कसं आहे आपल्याला बाहेर काढल्याशिवाय का हे निलेश भाऊ हे पिंपळाचं झाड कुठचं आहे हो?
बुद्धगयातून आणलेलं वा दोन झाडं आणलेच नाही, हे खाली आहे
काही बोलता ते लिहिलं असेल ना, काही लिहिलं असेल ना तिथं का झाड, कारण त्या
आणलेच नाही.
बघू शकता हे बुद्धगयातून आणलेलं पिंपळाचं झाड आहे म्हणते ते निलेश भाऊ सांगून राहिले बा. ते थायलंडमधून आली असेल भाऊ हे. हा हा
हे थायलंडची आहे. थायलंड लक्ष्मी मूर्ती आहे सोन्याची, पाच क्विंटलची, आणि त्याने मुकुट आहे वरती हिऱ्याचा.
हा हा हा
ते पहिले त्याने काय केली ती लुटेऱ्याच्या धाकानं कव्हर करून ठेवली.
हा हा
मग ते मस्त उचलता उचलता त्याने आणलं पाणी.
हा.
बघा, बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलांची समाधी आहे इथं. हा बघा, बघितलं काय? आणि बाबासाहेबांचे वंशवेल बघा, वंशवेल बघा. प्रज्ञा सूर्याची प्रकाश किरणे, डॉक्टर भीमराय भीमराव रमाई आंबेडकर, सुभेदार रामजी बाबा. बघितलं? सगळं दाखवून राहिलो मी तुम्हाला, बघा. चैत्यभूमीचे शिल्पकार बौद्धाचार्य जनक सूर्यपुत्र बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनपट. हे पुरेच्या पुरं यांनी जीवनलेख लिहिलेला आहे, इथं बघू शकता. बाजून मशानभूमी आहे. बाबा म- भगवान बुद्धांचे वंशवेल बघा. तथागत भगवान बुद्ध यांचे वंशवेल. जयसेन अमिता मुलगी, जयसेनची अमिता मुलगी, सिंह मुलगा प्रतिमा सिंह हनु यांचे भूतोदन, शुक्लोदन, शुद्धोदन, शाक्योदन, अमितदन. शुद्धोदनांचे ले मुलगा सिद्धार्थ गौतम आणि नंद आणि राहुल. बघू शकता, सगळं दाखवून राहिलो मी तुम्हाला, बघा.
बघा, आतापर्यंत भारतात आपले अठ्ठावीस बुद्ध झाले. ह्या धरती, ह्या जगात, भारतात नाही, ह्या जगात अठ्ठावीस बुद्ध झाले. तर अठ्ठावीस बुद्धांची नावं बघा, दिसून राहिले का तुम्हाला? तहंकर, मेघंकर, शरंकर, दीपंकर, कोडन्य, मंगल, सुमन, रेव, शोभित, अनोमर्दर्शी, पद्मो, नारद, पजिंतर, सुमेध, पंधरा, सुजात, प्रियदर्शी, अर्थशती, धर्मदर्शी, सिद्धार्थ, तिष्य, कुश, कश्य, शखी, विश्व, कुंकुसंदो, कोनागम, काश्यप, शाक्यपुत्र. बघा, बुद्ध आपल्या भारतात, आपल्या ह्या धर्तीवर अठ्ठावीस बुद्ध झाले आहे. बघा, निलेश भाऊ आले दर्शन घेऊन.
काल तर कचऱ्याचे डबे नेलेच नाही, सगळे तसेच होते. भरले का आता पण कचरा कुठे टाकायचा? मी आम्ही टाकला नाही कुठे?
बघा,
त्याच्यातच भुसून भुसून टाकला, बाहेर ठेवलं. पण आम्ही जास्त फुलं होती ना, पण सगळी टाकली नाही.
बघितलं ना, आपण चैत्यभूमीला आलेलो आहे. बाबासाहेब आंबेडकरांची साईन व्ही आय पी गोल्डमध्ये आहे आणि आपण चैत्यभूमीमध्ये शूट करून राहिलो. तर मित्रांनो, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंटमध्ये जय भीम लिहायला विसरायचं नाही. कारण कसं आहे, बापाची साईन आणि बापाच्या ठिकाणी आलो आपण चैत्यभूमीला. आणि
काय करते काय करते
काही नाही,
ते क्लिप नका बघ बाहेर मला
तर बघू शकता. हां बघा, त्या ताई म्हणते क्लिप बनवू नका म्हणते.
त्या हे दे बाहेर दे बरं.